नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आत्ता आपल्याकडे मंगळसूत्राचे भरपूर सारे व्हरायटी अवेलेबल झालेले आहेत. दिवाळीसाठी जो आपण स्टॉक मागवलेला तो ऑलमोस्ट संपत आलेला, तर आपण पुन्हा एकदा रिस्टॉक केलेले आहेत मंगळसूत्र. खूप छान छान डिझाईन्स आलेले आहेत, तर आपण बघूया ते डिझाईन्स कसे असणार आहेत. हे वाटीमध्ये आहेत, खूप छान छान डिझाईन्स आहेत, तुम्ही बघू शकता. याला मीनाकारीमध्ये वाटीला डिझाईन केलेली आहे. त्याच्यानंतर ही दुसरी डिझाईन आहे. प्रत्येक वाटीची डिझाईन तुम्हाला वेगळी येणार आहे. त्याच्यानंतर पट्टीची सुद्धा डिझाईन वेगळी येणार आहे. त्याच्यानंतर ही अशी एक आहे, ही सुद्धा डिझाईन खूप छान दिसतीये, तुम्ही बघू शकता. खूप छान छान डिझाईन्स आता आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यानंतर हे पेंडेंटमध्ये आहेत. पेंडेंटमध्ये सुद्धा तुम्हाला प्रत्येक पेंडेंटची डिझाईन वेगळी भेटणार आहे, पट्टीची डिझाईन वेगळी असणार आहे. तर पटकन तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला जो कोणता पीस आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे, तो आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती तुम्हाला पाठवायचा आहे. आपले आत्ता ऑनलाईन ऑर्डर चालू आहे. त्याच्यानंतर आपण जी दिवाळीची जी ऑफर काढलेली आहे ती ऑफरसुद्धा आता आपली चालू आहे. तर लवकरात लवकर आपली ऑनलाईन ऑर्डर बुक करा. खूप छान छान डिझाईन्स आहेत, ही सुद्धा तुम्ही बघू शकता. अगदी युनिक डिझाईन आहे, खूप छान दिसत आहेत. अगदी सोन्याला लाजवेल अशा आता आपल्याकडे मंगळसूत्र अवेलेबल झालेले आहेत. खूप छान छान डिझाईन्स आहेत आपल्याकडे. आत्ता ऑनलाईनसुद्धा जे कस्टमर आहेत ते सुद्धा आपल्याकडून खूप असे मंगळसूत्र ऑर्डर करतायत. सो तुम्ही सुद्धा तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक करा. हे सुद्धा आहे, स्क्वेअरमध्ये आहे याची पेंडेंट. त्याच्यानंतर हे एक आहे, अगदी वेगळा पॅटर्न आहे हा. त्याच्यानंतर असं काळे मणी कमी असलेले जर कोणाला आवडत असतील तर तसे सुद्धा आहेत. त्याच्यानंतर जर काळे मणी जास्त आवडत असतील तर तसे आहेत. हे मोठ्या पेंडेंटमध्ये आहेत. मोठ्या पेंडेंटमध्ये सुद्धा आता आपल्याकडे मंगळसूत्र अवेलेबल झालेले आहेत. हे अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आता आपल्याकडं आहेत. तर दिवाळीची आपली ऑफर चालू आहे. लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि तुमची ऑनलाईन ऑर्डरसुद्धा लवकरात लवकर बुक करा. Thank you.